नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर Manisha Vlogg तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज सगळ्यात प्रथम तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तर आज महिला दिन आहेच, तर देवाच्या कृपेनेही महिला दिना दिवशीच मला मुलगी झालेली होती. तर आज तिचा वाढदिवसही आहे. तर आम्ही वाढदिवस अशा वेगळ्या प्रकारे साजरा करणार आहोत. तर दरवर्षी आम्ही मुलीचा वाढदिवस घरीच साजरा करत होतो, तर यावर्षी अशा वेगळ्या प्रकारे साजरा करणार आहोत. तर दरवर्षी मुलीच्या वाढदिवसाला आवाढव्य खर्च होतच होता, तर आम्ही आता तर त्याच खर्चाचा आम्ही आता चांगल्या पद्धतीने उपयोग करणार आहोत. पैशाचा चांगल्या पद्धतीने वापर म्हणजे तर आम्ही आता वाढदिवसानिमित्त लहान मुलांचा अनाथ आश्रम शोधलेला आहे. तर अनाथ आश्रमामध्ये 3 वर्षाच्या पुढील मुले ज्यांना आई वडील नाहीत आणि परत जी मुलं अनाथ आहेत,
तर त्या मुलांसाठी आम्ही काहीसं सामान घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आम्ही अनाथ आश्रममध्ये फोन केला. सर आणि मॅडमनी जी यादी पाठवली होती त्यानुसार जमेल तसं काहीसं सामान घेतलेलं आहे. तर इथे गूळ घेतलेला आहे, मिठाचे पॉकेट, जिऱ्याचे पॉकेट, त्यासोबत खोबरं, हळद, चणा डाळ, तुरीची डाळ, शेंगदाणे, बिस्किट, तर अशा प्रकारे गहू वगैरे अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर त्यासोबत मुलांना खाण्यासाठी घेतलेले आहे ते चॉकलेट्स, वेपर्स वगैरे घेतलेले आहेत. तर त्या अनाथ आश्रममध्ये 14 ते 15 अशी लहान मुलंच होती. तर त्यानुसारच आम्ही इथे काही दिवस पुरेल असं राशन भरून दिलेलं होतं. तर आता इथे बघू शकता माझी लहान मुलीची खूप घाई चालू आहे.
आमच्या फ्रेंडला घेतले आहे, तर तुम्ही बघू शकता. माझ्या फ्रेंड सोबत वाढदिवस आहे. माझ्या फ्रेंड सोबत एन्जॉय करणार आहे.
तर अशा प्रकारे आता सर्व सामान पॅक करून घेते. तर आता ही बॅग पॅक करून घेतलेली आहे. तर बाकीचे सामान मी दुसऱ्या बॅगमध्ये ठेवून घेणार आहे. शुभ्रा साईडवर. तर हे बाकीचं सर्व सामान आता दुसऱ्या बॅगमध्ये पॅक करून घेते. नीट पकड ना.
आणि
तर अशा प्रकारे सर्व साहित्य मी पॅक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पिशव्यासुद्धा दोन्ही वजनदार झालेल्या आहेत. तर आता हे जे बाकीचं सामान आहे खाण्यापिण्याचं, तर आता आम्ही गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवणार आहोत. तर तिकडेच आता आम्ही केकसुद्धा घेणार आहोत. तर चला तर मग आपण तिथेच भेटूया लहान मुलांच्या अनाथ आश्रममध्ये.
तर आता निघण्याची सर्व तयारी झालेली आहे. तर सर्वात अगोदर शुभ्राला इथे मी औक्षण करून घेतलं. आणि सर्वात विशेष गोष्ट म्हणजे यावर्षी आम्ही काय तिला नवीन ड्रेस घेतलेला नव्हता. जो नवीन अगोदर रिलेटिव्हने घेतलेला होता तोच तिला ह्यावेळेस यूज केलेला आहे. तर आता थोड्याच वेळात निघण्याची तयारी चालू आहे. तर जाता जाता तिथूनच आम्ही आता केकच्या शॉपमधून केक घेऊन डायरेक्ट अनाथ आश्रमला जाणार आहोत. तर इथे आम्ही केकच्या शॉपमधून केक घेतला. तर त्यासोबत केकच्या शॉपमधून कॅन्डल वगैरे आणि मुलांना मस्ती टाईम म्हणून इथे कॅपसुद्धा घेतलेल्या होत्या आम्ही. तर घरातूनच सगळी तयारी झालेली होती. त्यासोबत केक वगैरे सर्व साहित्य वगैरे घेऊन निघालो होतो. तर कधी एकदा लहान मुलांना भेटतो असं झालेलं होतं. तर चला मग भेटूया तिकडेच. तर फायनली इथे अनाथ आश्रम येथे आलेलो आहोत. तर आम्ही इथे गाडी वगैरे पार्क केली. तुम्ही बघू शकता जिव्हाळा बाल संगोपन गृह हे अनाथ आश्रम पुण्यामध्ये काळेवाडी येथे 14 वर्षापूर्वीपासून चालू आहे. तर इथे आलेलो आहोत. तर मुलांना भेटण्याची ओढ खूप लागलेली आहे. तर मग आता आपण आतमध्ये जाऊया. तर आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तर त्या अगोदर ते सरांशी आणि मॅडमची भेट घेतली आम्ही. तर छोटे छोटे मुलं असे खेळत होते. तर माझ्यासाठी हा अनुभव खूप वेगळा आणि आयुष्यात मी हा कधीच हा क्षण विसरणार नाही. माझ्यासाठी खूप खास क्षण होता. तर मला छोट्या मुलांना पाहून असं पटकन डोळ्यात पाणी आलं. खूप असा वेगळा अनुभव होता. त्याचसोबत ह्या गोष्टीसाठी मी माझ्या मिस्टरांचे खूप खूप आभार मानेन, कारण त्यांचाच हा प्लॅन होता अनाथ आश्रममध्ये आपण बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर माझ्या आहोंना ह्यासाठी खूप खूप thank you. तर इथे लहान मुलांना बघून खूप असं वेगळं वाटत होतं. त्यासोबत आता बड्डेची सुरुवात थोड्याच वेळात करायची होती. तर त्यासोबत मुलेही एन्जॉय करतील हा आमचा प्लॅन होता. तर इथे माझ्या छोट्या शुभ्राने सर्वांना कॅप वगैरे दिल्या. तर आता थोड्याच वेळामध्ये बड्डे सेलिब्रेशन करणार. तर त्या अगोदर सर्वांना हिने बिस्किट पॉकेट दिले सर्वांना, सर्व मुलांना एन्जॉय करण्यासाठी. तर आता केक वगैरे कटिंग करायची सर्व मुलांनी तयारी केलेली होती. तर ते सुद्धा मुलं छोट्याशा शुभ्राबरोबर वाढदिवसाचा आनंद घेतील. तर ही छोटी परी होती 3 वर्षाची, खूप अशी गोड होती. चला तर मग आता बड्डे सेलिब्रेशन करू.
You. Happy birthday to you. Happy birthday dear Shubhra. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर इथे केक वगैरे कटिंग झाल्यानंतर आम्ही सर्व मुलांसोबत फोटो आणि व्हिडिओ काढले, कारण आयुष्यातील खूप हा आनंदाचा क्षण होता माझ्यासाठी. तर त्या आठवणी राहण्यासाठी आम्ही इथे फोटो वगैरे काढले. तर त्यासोबत मुलांचं पालनपोषण करणाऱ्या आईवडिलांशीही थोड्याशा गप्पा मारल्या, त्यांच्याशी बोलणं करून घेतलं.
प्रत्येक मुलांविषयी विचारलं. तर त्यासोबत ही छोटीशी शुभ्रा सर्व मुलांना चॉकलेट वगैरे देत होती आणि तिलाही त्यांच्यासोबत खेळताना खूप अशी मजा येत होती. लहानपणापासून मुलांचा सांभाळ करून दोघांनीही त्यांचं नाव मुलांना दिलेलं होतं. तर माझ्या छोट्याशा शुभ्रालाही त्या सर्व मित्रमैत्रिणींना भेटून खूप असा आनंद झालेला होता. तर त्या सर्व मुलांसोबत तीही एकरूप झालेली होती आणि तिच्या सर्व गप्पा गोष्टी त्या सर्व मुलांसोबत, तर सर्व गोष्टी त्या मुलांना सांगत होती. तर चला तर मग आता पाहूया छोट्या मुलांच्या गप्पा थोड्याशा. तर इथे बघू शकता ही छोटीशी परी 3.5 वर्षाची होती. खूप सुंदर आणि नाजूक अशी छोटीशी परी होती. परी 8 दिवसाची असल्यापासून तिथे राहते. तर परी खूप शांत आणि हुशार आहे. तर आता चला पाहूया छोट्याशा गप्पा.
स्कूलला जाते का? स्कूलला जाते तू? जाते ना. किती वेळेला? सातवीला. नर्सरीला जाते. आता बारकी असेल ना? किती वर्षाची आहे?
तर या सर्व गोंडस मुलांना भेटून खूप खूप असा आनंद झालेला होता. तर आता निघण्याची वेळ झाली होती, संध्याकाळचे 7 वाजले होते. तर माझ्या मुलीची रिॲक्शन बघू शकता. तर
स्माईल करून करायचं. तिकडे स्माईल. राहायचंय का तुला?
ती त्या मुलांमध्ये खूप अशी रमलेली होती, तिला तिथून निघायचे नव्हते. परत आम्ही तिथे नक्की भेट देऊ असं तिला सांगितलं. तर तुम्ही बघू शकता ती तिथे खूपच रडत होती. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.